वरिष्ठांच्या आदेशान्वये सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील I C I C I finance company limited शाखा, जुना गंगापूर नाका, nashik येथे gold loan service associate Kiran Jadhav हे ग्राहकांचे सोन्याचे दागिने कंपनीच्या सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यासाठी गेले असताना त्यांना लॉकर हा पूर्णपणे रिकामा असल्याचे दिसले. त्यावेळी सोन्याची लूट झालेली आहे असे आढळल्यानंतर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने सरकारवाडा पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत आरोपी रतन जाधव व सतीश चौधरी यांनी मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी स्विफ्ट कार खरेदी करून ते आंध्र प्रदेश, कर्नाटक, राजस्थान येथे फिरून सध्या गुजरात राज्यात असल्याबाबतची खात्रीलायक बातमी मिळाली. त्यानंतर गुंडाविरोधी पथक गुजरात राज्यात तात्काळ रवाना करत गुंडाविरोधी पथकाने गुजरातमधील हल्लोल शहर येथे सिनेस्टाईल पाठलाग करत आरोपींना पकडले आहे. त्यामध्ये अथक परिश्रमानंतर गुंडाविरोधी पथकाला आरोपींना पकडण्यात यश आल्यानंतर तेथील स्थानिक नागरिकांनी पथकाचे टाळ्यांच्या कडकडासह स्वागत केले. सतीश कैलास चौधरी, वय वर्ष सत्तावीस, राहणार प्रताप चौक, सिडको याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. दरम्यान या कारवाईने nashik शहरातील गुंडाविरोधी पथकाचे गुजरात राज्यातील नागरिकांकडून तोंड भरून कौतुक करण्यात आले. म्हणून एक प्रकारे महाराष्ट्र पोलिसांच्या सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याचा अनुभव गुजरात येथील नागरिकांना देखील आल्याचे पाहायला मिळाले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मंगल गुंजाळ, डी के पवार, राजेश सावकार, सुनील आडके, गणेश भागवत, नितीन गौतम, गणेश नागरे, निवृत्ती माळी, सुवर्ण गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.